पत्ता विचारण्याच्या बहाण्याने दुचाकीवरून आलेल्या दोघांनी एअरफोर्स जवान व वयोवृद्धाला लुटल्याची घटना मध्यरात्रीच्या सुमारास मुंबई आग्रा महामार्गावरील हॉटेल पाटील वाड्याच्या परिसरात घडली आहे. एकाच दिवशी दोघांना लुटल्याची घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. यात वयोवृद्धाला धारदार शस्त्राने मारहाण केल्याने त्यांच्यावर हिरे शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्यांविरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. उत्तर प्रदेशहून पुण्याकडे चारचाकी वाहनातून जाणाऱ्या एअरफोर्स जवानाला वाहन थांबवून पहाटे तीन वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी मोबाईल व किमती सामान चोरून नेल्याची घटना घडली आहे. तर त्याच दिवशी मध्यरात्री पहाटे पाच वाजेच्या सुमारास मेहबूब सुहानी दर्ग्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर रस्ता कामाचे सुपरवायझर असणाऱ्या पुरुषोत्तम पाटील यांना देखील पत्ता विचारण्याच्या बहाण्याने लुटल्याचा प्रकार समोर आला आहे. यात पाटील यांनी प्रतिकार केल्याने त्यांच्यावर धारदार शस्त्राने अज्ञात चोरट्यांकडून हल्ला करण्यात आला आहे. यावेळी जखमी झालेल्या पाटील यांना भाऊसाहेब हिरे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या दोन्ही घडलेल्या प्रकारानंतर मोहाडी पोलीस स्टेशन येथे दा फिर्याद दाखल करण्यासाठी गेलेल्या दोघांची फिर्याद दाखल करून घेण्यास मोहाडी पोलिसांनी टाळाटाळ केल्याचा आरोप पीडितांनी केला आहे. मात्र काही अवधीनंतर अज्ञात चोरट्यांविरोधात मोहाडी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एकाच रात्रीत मोहाडी पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन लुटल्याच्या घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांकडून गस्त वाढवण्याची मागणी नागरिकांनी केली आहे.
डिफेंस फोर्स में हूँ मैं और मैं यूपी से पुणे आ रहा था, पुणे में पोस्टिंग हूँ, तो यहाँ पे रास्ते में मेरा फ़ोन और कुछ सामान, ज्वेलरी वगैरह ये सब चोरी हो गया, तो इसकी एफ I R मैंने लिखवाई है अभी।
तो पुलिस क्या बोल रही थी पहले?
पुलिस पुलिस तो पहले तो एफ I R नहीं लिखना का वो कर रही थी, लेकिन मैंने थोड़ा फिर बोला तो उसने एफ I R लिख लिया, अभी एफ I R लिख ली है।
आपके साथ परिवार है?
हाँ, फैमिली है मेरी।
मी पुरुषोत्तम नवल पाटील, राहणार अभय कॉलेज, रामनगर, धुळे. मी दक्षता सिक्युरिटीमध्ये सिक्युरिटी सुपरवायझर म्हणून कामाला आहे. रात्रीच्या वेळी ड्युटीला असताना गस्त घालत होतो. सकाळी पाच, साडेचार ते पाच वाजेच्या मध्यंतरी रेसिडेन्सी पार्ककडनं चाळीसगाव रोडकडे जात असताना महबूब सुहानी टेकडीच्या बाजूला पुढे ते काय निसान
फाट्यावर.
हां, तिथं कंपनी आहे. तिथं माझ्या मागनं बाईकवर दोन इसम आले. त्यांनी माझी गाडी पुढे आडवी केली. मला पहिले विचारलं की बुवा तुम्ही नगावबारीला आम्हाला जायचं आहे. हिंदी बोलत होते. नगावबारीला जायचं आहे, रस्ता कुठून आहे? तर मी त्याला सांगितलं, भाई तुम गलत रास्ते पे आ गए रे भाई. तोपर्यंत त्यांनी गाडी लावली, माझ्या अंगावर आले. त्यांनी माझ्या खिशातनं मोबाईल काढायचा प्रयत्न केला. चल मोबाईल दे, पैसे दे.
आणि त्यांनी माझ्याशी झटापटी केली. त्याने नंतर त्याच्या हातातला चाकू काढला व माझ्या अंगावर वार केला. मी अडवण्याचा प्रयत्न केला, माझ्या डाव्या हाताला लागलेलं आहे.
आणि डोक्यालाही.
नंतर आहे ना परत त्यांनी माझ्या डोक्यावर वार केला.
नवापूर तालुक्यातील नावले गावात रेशन मिळत नसल्याने नवापूर तहसील कार्यालयात वारंवार तक्रार करून देखील उपाययोजना होत नसल्याने रेशन दुकानदाराची चौकशी करण्यासाठी आलेल्या पुरवठा अधिकाऱ्याला जोपर्यंत रेशन दुकानदार येत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला जाऊ देणार नाही असं सांगत नावले गावातील सभागृहात चौकशीसाठी आलेल्या पुरवठा अधिकाऱ्यांना कुलूप लावून कोंडल्याची घटना घडली आहे. मागील अनेक वर्षांपासून नावली येथील ग्रामस्थांना रेशन व्यवस्थित व पुरेसे मिळत नसल्याने ग्रामस्थ संतप्त झाले होते. संबंधित अधिकारी यांना तक्रार केली, मात्र कारवाई होत नसल्याने गावकरी आक्रमक झाले. आज नावली गावात पुरवठा अधिकारी आले असता गावकऱ्यांनी जाब विचारला, मात्र संबंधित पुरवठा अधिकारी व्यवस्थित उत्तर देत नव्हते. तसेच संबंधित रेशन दुकानदाराला देखील समोर आणत नव्हते. यामुळे संतप्त महिलांनी संबंधित अधिकाऱ्याला स्वतःसोबत कोंडून जोपर्यंत आमच्या हक्काचा रेशन आम्हाला मिळणार नाही तोपर्यंत तुम्हाला जाऊ देणार नाही अशी भूमिका घेतली. त्यानंतर पुरवठा अधिकाऱ्यांनी सर्वांची रेशन कार्डची तपासणी केली, कोणाला किती रेशन मिळाले याची चौकशी केली व संबंधित दुकानदाराला देखील याबाबत सूचना केल्या. नवापूर तालुक्यातील नावली गावातील ग्रामस्थ अनेकदा रेशन मिळत नसल्याची तक्रार घेऊन नवापूर तहसील कार्यालयात आले. ठोस उपाययोजना होत नसल्याने ग्रामस्थ आक्रमक झाल्याने अशा पद्धतीने महिला ग्राहकांनी संताप व्यक्त केला. नवापूर तालुक्यातील ग्रामीण भागातील बहुतांश ग्रामस्थांना रेशन वेळेवर मिळत नसल्याची तक्रारी आहे. या संदर्भात नवापूर तहसीलदारांनी ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे अशी मागणी ग्रामस्थांनी केली.
माझं नाव ललिता रघुनाथ कोकणी, मी नावली गावाची रहिवासी आहे. तर आमचं पिवळं रेशन कार्ड आहे. तर आम्हाला आता रेशन कार्डमध्ये जर पाच लोक राहिले तरी पाच लोकांना दहाच किलो तांदूळ देतो आणि पाच किलो गहू देतो ते. आणि जर जास्ती पण कोणाचे नऊ लोक आहेत, कोणाचे दहा लोक आहेत, तरी पण त्यांना पण तसंच दहाच किलो तांदूळ देतात. आणि आपण जर सांगितलं का मग तुम्हाला इतकंच आहेत असं सांगतो तो. आणि फक्त दोन दिवस कंट्रोल वाटतो तो, आणि नंतर जर घ्यायला गेलो तर तो म्हणतो कंट्रोल गेलं, वाटलं गेलं असं सांगतो मग तो. मग आम्ही बोलले मग आमचा आमचा हिसाचा कंट्रोल कुठे गेला, म्हणे गेले ते परत गेले म्हणे असं सांगतो तो. बस.
बोला.
आमची मागणी आहे की आमचं रेशन कार्ड आहे म्हणजे कंट्रोल आहे ते बचत गटला जोडावं. हा, आणि सगळ्यांना रेशन म्हणजे जे असेल ते सगळ्यांना मिळायला पाहिजे. जे लाल असेल किंवा पिवळा असेल, जे काही असेल ते जे आपले अधिकारी आहेत वरचे अधिकारी त्यांनी सगळ्यांना द्यायला पाहिजे. गरीब लोक आहेत ते, गरीब लोकांना सगळ्यांना मिळायला पाहिजे रेशन.
संत तुकाराम महाराज बीज निमित्त समस्त कुणबी पाटील समाजाच्या वतीने मिल परिसरातील साईदर्शन कॉलनीमध्ये संत तुकाराम महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. तसेच कुणबी पाटील समाजाच्या संपर्क कार्यालयाचे देखील मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या संपर्क कार्यालयाच्या माध्यमातून समाज एकत्रीकरण व समाजाच्या अडीअडचणी सोडवण्याचे काम केले जाणार असल्याची माहिती आयोजक गोरख पाटील यांनी दिली आहे. या प्रसंगी विनायक शिंदे, प्रदीप खैरनार, नामदेव पवार, कमलाकर पाटील, आनंदा पाटील, गोरख पाटील, ज्ञानेश्वर पाटील, राजेंद्र पाटील, रामकृष्ण पाटील, नारायण पाटील, योगेश पाटील, रितेश पाटील, दयाराम पाटील, दिलीप पाटील, हितेश पाटील यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची बीज, या बीजनिमित्त धुळे येथील मिल परिसरातील सुदर्शन कॉलनी, साई दर्शन कॉलनी या भागात कुणबी पाटील समाज एकत्रीकरण संस्था या संस्थेच्या हक्काच्या जागेवर आज तुकाराम बीज महाराजांचा इथं कार्यक्रम ठेवण्यात आला होता. या कार्यक्रमासाठी धडाडीचे कार्यकर्ते मोहाडी येथील आमचे समाज नेते विनायक बापू शिंदे आणि या भागातील एक खूप मोठे योगदान देणारे धडाडीचे आमचे मार्गदर्शक गोरक्षेठ पाटील, दयाराम बापू पाटील, लालू पाटील, दिलीप पाटील आणि आम्ही सर्व मिळून या भागात आज हा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी सर्वांची उपस्थिती लागली. गोरखशेठ यांच्या हस्ते आमच्या या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि या प्रतिमेचं पूजन विनायक बापू शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. इथे बराचसा समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता. सर्वांचे आम्ही आमच्या आयोजन समितीच्या वतीने आभार मानतो. जय श्रीराम. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय.
पत्ता विचारण्याच्या बहाण्याने परप्रांतीय इसमाला थांबवून मोबाईल चोरून पलायन करणाऱ्या दोघा भामट्यांना अवघ्या अर्धा तासात देवपूर पोलीस स्टेशन व एल सी बीच्या पथकाने तपासाची सूत्रे हलवीत दोघांना गजाआड केले आहे. त्यांच्याकडील चोरीस गेलेला मोबाईल व मोटरसायकल जप्त करत दोघांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अवघ्या अर्ध्या तासात गुन्हा उघडकीस आणल्याने देवपूर पोलीस स्टेशन व एल सी बीच्या पथकावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. अक्षय सुरेश चव्हाण, वय पंचवीस, राहणार दैठणकर नगर, वाडीभोकर रोड, देवपूर, धुळे. दीपक मारुती धनले, वय पंचवीस वर्ष, राहणार इंदिरानगर, गोंदूर रोड, देवपूर, धुळे असे अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींचे नावे असून सदरचे आरोपी रेकॉर्डवरील गुन्हेगार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक एस ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली देवपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्या नेतृत्वात पथकाने केली आहे.
दिनांक सव्वीस तीन चोवीस रोजी अ, साधारण रात्री बारा वाजून वीस मिनिटांनी मी अ, पोस्ट हद्दीत पेट्रोलिंग करत असताना अ, फिर्यादी अरुण चौधरी म- मला येऊन भेटले. त्यांनी सांगितलं की अ, थोड्या वेळापूर्वीच अ, दोन मुलांनी त्यांचा अ, पत्ता विचारण्याच्या बहाण्याने थांबवून त्यांच्या खिशातून एक रेडमी कंपनीचा मोबाईल हिसकून अ, मोटर काळ्या मो- रंगाच्या मोटरसायकलने पळून गेले आहे. अ, त्या माहितीच्या आधारे आम्ही तात्काळ सूत्र हरवली. एल सी बीचे एस आय संजय पाटील यांच्या संपर्क केला. त्यांच्याकडून तांत्रिक माहिती मागवली या मोबाईलच्या बाबतीतली. त्यांनी ती त्वरित दिली, आम आम्हाला दिली. त्याचबरोबर एल सी बीच्या पथकाला जे स- साक्री रोडला गस्त करत होते त्यांना देखील ही माहिती पुरवली. अ, दोघंही पथकांनी संयुक्तपणे कारवाई करत ताबडतोब सा सापळा रचला आणि सापळा रचून यातील गुन्हेगारांना ता ताब्यात घेतले. अ, त्याचबरोबर फिर्यादीला घेऊन मी तेथे पोहोचलो. मी गेल्यानंतर फिर्यादीने समक्षच आरोपींना यात ओळखलेले आहे, त्याचा मोबाईलही ओळखलेला आहे आणि यातील दोघंही आरोपी हे स सराईत गुन्हेगार आहेत. यापूर्वी त्यांच्याकडे त्यांच्यावर या प्रकारचे गुन्हे अ, दाखल आहेत आणि या बाबतीत गुन्हा दाखल करून अ, तपास सुरू केलेला आहे. तपास ए पी आय पाटील करत आहेत आणि या बाबतीत आम्हाला अ, माननीय S P sir Dhiware sir, additional S P Kale sir आणि S D P O S P Reddy sir यांचं या बाबतीत मार्गदर्शन लाभलेलं आहे आणि त्वरित कारवाई करून अ, देवपूर पोलीस स्टेशन आणि एल सी बीच्या टीमने हा गुन्हा अ, शोध लावलेला आहे.
सालाबादाप्रमाणे यावर्षीही विश्व हिंदू परिषद आयोजित विश्व हिंदू नववर्ष स्वागत यात्रेचे संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते आग्रा रोड येथे करण्यात आले आहे. गुढीपाडव्याला हिंदू नववर्ष साजरा केले जाते. नववर्षानिमित्त सर्वसमावेशक भव्य दिव्य शोभायात्रा देखील काढण्यात येते. यावर्षी एकविरा देवी मंदिरापासून सकाळी आठ वाजेच्या सुमारास शोभायात्रा काढली जाणार आहे. या शोभायात्रेच्या निमित्ताने समाज प्रबोधन म्हणून विविध भागात बैठका, भजन संध्या, कीर्तन व मतदार जागृती अभियान देखील राबविण्यात येणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली असून शोभायात्रेत मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन देखील करण्यात आलं आहे. या प्रसंगी विश्व हिंदू परिषदेचे समरसता विभागाचे केंद्रीय प्रमुख देवजी रावत, खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी आमदार शरद पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख मनोज मोरे, योगीराज मराठे यांच्यासह सर्वच पक्षाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
विश्व हिंदू परिषद आयोजित हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समिती धुळेच्या वतीने गेल्या वीस वर्षापासून सकल हिंदू समाजाला एकत्र करून धुळे शहरामध्ये हिंदू नववर्षाची गुढीपाडव्याची सुरुवात स्वागत यात्रेने, शोभायात्रेने होत असते. यंदाही शोभायात्रा भव्य प्रमाणात आयोजित करण्यात आलेली आहे. मात्र सकल हिंदू समाजातील ज्येष्ठ मार्गदर्शक संत श्रेष्ठी यांच्या मार्गदर्शनानुसार यावर्षी शोभायात्रा ही सकाळी आठ वाजता ग्रामदैवत श्री एकविरा माता मंदिरातून मार्गक्रमण करणार आहे. पारंपरिक मार्गानेच ही शोभायात्रा निघेल. यामध्ये वेगवेगळे भजनी मंडळ, वारकरी संप्रदाय, ढोल पथक, वेगवेगळे शोभाचे देखावे, सांस्कृतिक देखावे, सांस्कृतिक मंडळ, व्यायामशाळा यांचा सगळ्यांचा सहभाग करून ही शोभायात्रा निघणार आहे. सकल हिंदू समाजाला विश्व हिंदू परिषद आणि हिंदू नववर्ष स्वागत यात्रा समितीच्या वतीने आम्ही विनंती करतो की आपण सर्वजणांनी यामध्ये मोठ्या संख्येने सहभाग घ्यावा. त्याचबरोबर यावर्षी शोभायात्रा आचारसंहितेमध्ये येत असून राष्ट्रधर्म म्हणून प्रत्येक नागरिकाने मतदान केलं पाहिजे आणि आपल्या जवळच्या सर्वांकडून मतदान करून घेतलं पाहिजे. म्हणून मतदान जागृती अभियान शोभायात्रेच्या निमित्ताने आठवडाभर चालणाऱ्या कार्यक्रमांमध्ये आम्ही राबवणार आहोत. सर्वांनी या शोभायात्रेच्या आठवडाभराच्या उत्सवामध्ये आणि मतदार जागृती अभियानामध्ये आपण सगळ्यांनी आपला राष्ट्रकर्म राष्ट्रधर्म म्हणून सगळ्यांनी सहभागी व्हावं ही सर्वांना कळकळीची विनंती.
संत तुकाराम महाराज बीजनिमित्त राष्ट्रसंत तुकाराम महाराज बीज उत्सव समितीतर्फे संत तुकाराम महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. या प्रसंगी संत तुकाराम महाराज बीज उत्सव समितीचे अध्यक्ष कमलाकर पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख मनोज मोरे, संजय वाल्ले, आबा कदम, ज्ञानेश्वर पाटील, विलास पाटील, ॲडव्होकेट नितीन पाटील, भिका पाटील, रवींद्र पाटील, भरत पाटील, सुधीर मोरे, मनोहर पाटील, निलेश मराठे, योगेश मराठे, सुयोग मोरे, रवींद्र सुडके व वारकरी मंडळ रिपीट व वारकरी मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव विलास कौतिक पाटील. आमचे जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने आम्ही या ठिकाणी आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष श्री कमलाकर आनंदरावजी पाटील, मी स्वतः सचिव विलास कौतिक पाटील, सहसचिव शरदबाबा बिरारी, मनोज मोरे साहेब, नंतर आमचे या ठिकाणी आमचे नितीन पाटील, नंतर रविदादा, भिकाजी पाटील, संजय वाले साहेब, आम्ही सर्व आमच्या संत शिरोमणी या कार्यक्रमासाठी भरत पाटील हे देखील या ठिकाणी होते. तर आम्ही या ठिकाणी आमच्या दैवताच्या पूजेसाठी, दैवताच्या कार्याची आठवण आम्हाला ही उजाळा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्व सर्व समाज बांधव या ठिकाणी आम्ही हजर आहोत. आमच्या या ठिकाणी निर्वाणीचा अभंगही झालेला आहे. वाघदेवता मंडळाचे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी ह्या निर्वाणीचा अभंगही सादर केलेला आहे. या सर्व कार्यक्रमासाठी आम्हाला जी ऊर्जा मिळते ती ऊर्जा संत संत या ठिकाणी संतांच्या ज्या विभूती असतात त्या मानवाच्या कल्याणासाठी असतात. यासाठी आमच्या नेहमी आमच्या ट्रस्टचे अध्यक्ष कमलाकर आनंदरावजी पाटील, शरद बाबा बिरारी यांचं मार्गदर्शन नेहमी लाभत असतं. आणि आम्ही या ठिकाणी ह्या आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये, आधुनिक काळाच्या जीवनामध्ये आणि आमच्या संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांची या ठिकाणी आम्ही आठवण करतो आहोत. ही आमच्यासाठी एक अभिमानाची बाब आहे. आमच्या समाजाचे नव्हे जगाचे देखील ते जग जगद्गुरू आहेत.